श्री गणेशाय नमः. मनाचे श्लोक, श्लोक क्रमांक 5. मना पाप संकल्प सोडोनी द्यावा, मना सत्य संकल्प जीवी धरावा, मना कल्पता नको ते विषयांजे, विकारे घडे हो जनी सर्व जे, जय जय रघुवीर समर्थ. हा, येथे समर्थ म्हणतात की मना पाप संकल्प सोडून द्यावा. इथे संकल्प हा शब्द अत्यंत महत्वाचा आहे आणि त्यात पुन्हा पापसंकल्प हा शब्द आलेला आहे. त्याला त्यांनी पापसंकल्प हा शब्द वापरलेला आहे. पापसंकल्प म्हणजे आपण जगत असताना आपण कसं जगावं. हा, म्हणून पूर्णवादाचार्य परमपूजनीय डॉक्टर रामचंद्र महाराज पारनेरकर यांनी ज्या आर्या लिहिल्या, पहिल्याच आर्यात ते असं लिहितात, काय तुला प्रभू व्हावा कैशासाठी अधिमनी आन, जातील यज्ञ वाया संकल्पाविन तपघडे शीन. असं परमपूजनीय पूर्णवादाचार्य डॉक्टर रामचंद्र महाराज म्हणतात. काय तुला प्रभू व्हावा म्हणजे तुला प्रभू जरी पाहिजे ना, तुला तो ईश्वर जरी पाहिजे ना, तो कशासाठी पाहिजे हे अगोदर तू मनात आण. हे ते तिथं म्हणतात आणि इथं हे काय म्हणतात, मना पाप संकल्प सोडून द्यावा. सर्व जीवनाची जी भिस्त आहे ना ती फक्त या मनावरती आहे आणि म्हणून मनाला आम्हाला गुलामासारखं रागवायचंय, त्याचा आम्हाला वापर करून घ्यायचा आहे, त्याला मनाला आम्हाला काहीतरी काम द्यायचं आहे. पण ते कसं द्यायचं आहे हो? पाप संकल्प नाही द्यायचा त्याला. आमचा संकल्प सुद्धा सत्य असला पाहिजे. आणि म्हणून पारनेरकर महाराज पुढे म्हणतात की जातील यत्न वाया संकल्पाविन तपघडे शीन. आता हा पाप संकल्प तर सोडून द्यायचा आणि चांगला संकल्प करायचा, पण हे करत असताना कैशासाठी अधिमनी आणं हे फार महत्वाचं आहे. की मी देवाला भजतोय ना, पण ते कशासाठी भजतोय हे माझ्या मनात आलं पाहिजे. आमच्या विचारांची बैठक ही पक्की असली पाहिजे की मला माझ्या जीवनामध्ये देव कशासाठी भजायचा आहे. आणि म्हणून पूर्णवादाचार्य परमपूज्य रामचंद्र महाराज यांनी 1953 साली जो एक ग्रंथ प्रकाशित केला त्याचं नाव आहे तोंडोळख. आणि त्याच्यात त्यांनी नवीन काळाला अनुसरून अशा काही व्याख्या त्याच्यात त्यांनी केला. आणि म्हणून पहिलीच व्याख्या ती पापाची आहे. आत्म्याची मलिनता म्हणजे पाप. आणि इथं हा शब्द आलेला आहे की पाप संकल्प.
किंवा निरुत्साह म्हणजे पाप. एखाद्याला आम्ही सहज विचारतो, का हो, काय चाललंय? नाही काही नाही. काय कसं आहे, काय नेमकी आज काय केलं तुम्ही? नाही काही नाही, काहीच. अहो पण करता काय? नाही काहीच करावं वाटत नाही. अहो पण तुम्हाला होत आहे काय? तब्येत तर तुमची चांगली. नाही काहीच करावं वाटत. हे काहीच करावं जे वाटत नाही ना, हा पाप संकल्प. तुला ज्या ईश्वराने पृथ्वीतलावर पाठवलं, काहीतरी काम करायला पाठवलेलं आहे, सतत कामात असलं पाहिजे. आणि म्हणून मना सत्य संकल्प जीवी धरावा, म्हणून हा आमचा संकल्प असला पाहिजे. हे तर हा शब्द खूप मोठा आहे. पहिल्या ह्याच्यात त्यांनी फक्त संकल्प शब्द घेतलेला आहे आणि दुसऱ्या ह्याच्यात त्यांनी सत्य संकल्प घेतलेला आहे. आणि पुराणांमध्ये आम्ही असं ऐकलेलं आहे की सत्य संकल्पाचा दाता नारायण, देव सुद्धा त्याचीच कास देतो, देव सुद्धा त्यालाच हात देतो. हिम्मत मर्दा तो मदत खुदा तोच असतो की जो शेवटपर्यंत. आणि म्हणून रामचंद्र महाराजांनी एका ठिकाणी सहज असा एक उल्लेख केला होता की रावण, कंस आणि बळी हे तिघ जण होते, यांचा पाप संकल्प जरी असला ना तरी मात्र स्वतःच्या निर्णयावर ते ठाम होते आणि त्यांना माहित होतं कृत्य असं करावं की स्वतः ईश्वर धावून येईल. बाकी आपल्याला माहिती भीष्म पितामहांचं उदाहरण, असा येता देखे रथ निकट तो श्यामल हरी, नृपागांगेयाच्या हृदय भरल्या प्रेम लहरी. मग एवढं सगळं करून काय होईल हो? तो ईश्वर मारायला येईल. आणि मग त्याच्यामध्ये वैरत्व पत्करण्यापेक्षा त्याच्या सख्यत्व प्रकार आहे ना, सख्यत्वाने त्याचा दास आपण स्वतःच मानून जेव्हा आपण जगतो की नाही नाही हे कृत्य जर केलं तर कदाचित माझ्या गुरुला आवडणार नाही, हा आमचा सत्य संकल्प असावा की मी जे कार्य करतोय, जी आचरण पद्धती आहे, जी विचारसरणी आहे, हे करत असताना, हे जगत असताना माझ्या गुरुला मी आवडेल का? आज माझी ओळख माझ्या समाजात जी आहे ती कोणामुळे? हा माझा पुरुषार्थ आहे का? लोक मला स्वतःच माझं व्यक्तिमत्व म्हणून ओळखतात का? अरे नाही, कोणी चाललं का? नाही नाही, ते गडावरनं आलेत. हा हा हा, गडावरनं आलेत म्हणजे काहीतरी जबाबदारी आमच्या खांद्यावरती असते. हा सत्य संकल्प आमचा आहे. आम्हाला जगायचंय. कसं जगायचंय? त्याच्या मनासारखं. तो सुद्धा कुठं कसे जगलेत ते? प्राण जाय पर वचन न जाय, रघुकुल रीत सदा चली आहे. हा त्यांचा संकल्प होता. जेव्हा वनवासात ते गेले, सीतामाईचं हरण झालं, तिथून परत वापस आले का? हा विषय माझे सद्गुरुनाथ परमपूज्य पूर्णवाद वर्धिष्णु विष्णू महाराज पारनेरकर यांनी आम्हाला श्रीरामपूर ते मोठा छान समजून सांगितला होता. ते वापस नाही आले तिथनं. आपल्यासारखा एखादा असता तर नाही भारताला कॉल केला असता, भारताला निरोप पाठवला असता, फोन केला असता, कॉल केला असता, व्हिडिओ कॉल केला असता. अरे नाही बाबा, ते असं असं झालं, ते सैन्य त्यांनी ते आता तू पाठवून दे माझ्याकडे इतकं इतकं, आणि मग इथून पुढे मी श्रीलंकेला जातो. जिथं माणसाचा भरोसा देता येत नाही तिथं वानरांना हाताशी धरून त्यांनी लंकेवरती चाल केली. लंकेचा राजा होता तो रावण, त्याच्यावरती चाल केला. कारण प्राण जाय पर वचन न जाय, रघुकुल रीत सदा चली आय. हा त्यांचा संकल्प होता की वनातून बाहेर पडल्यानंतर कोणाशी संपर्क ठेवायचा नाही. आता हे रामायण आपल्याला सर्वांना माहित आहे. पुन्हा मना कल्पना ते नको विषयांची. हा, आता हे विषय जे आहेत ना, हे मोठे घातक असतात माणसाच्या आयुष्यामध्ये, अनेक प्रकारचे असतात. आणि म्हणून मनाला चांगल्या सवयी लावाव्या. आणि आता याच्यावरती जर बोलायला गेलं तर खूप वेळ लागेल. आणि म्हणून पूर्णवादाचार्य परमपूजनीय डॉक्टर रामचंद्र महाराज परिसरात ग्रंथामधल्या स्वभाव या नावाच्या तिसऱ्या सत्रामध्ये असं लिहितात की हे सगळं दायित्व जे असतं ना ते आईचं असतं. लहानपणी तो जेव्हा बाळ असतो, ते बाळ झोपलेलं असतं, आई त्याला अंगाई ऐकवत असते, ते अंगाई चालू असते तोपर्यंत बाळ शांत असतं आणि अंगाई संपल्यानंतर ते बाळ रडायला लागतं. याच्यातून त्याच्या मनाची जी होती ती एक जडणघडण तयार होते आणि ही जडणघडण पुढे उभ्या आयुष्यात. आणि त्याच्यानंतरचा एक शब्द महाराजांनी तिथं असं वापरलेला आहे की शौचाला साफ होणं तो पोटाचा असलेला विकार आहे. आणि म्हणून हे काम लहानपणी आईचं असतं आणि म्हणून उभ्या आयुष्यामध्ये आईची पुण्याई मोजली जाते. आणि म्हणून पहिला नमस्कार आईला. आणि म्हणून सुशलो मातृपुण्येन पितृपुण्येन चातुरः. आणि पुढे त्यांनी हे लिहिलेलं आहे की विकारी घडे हो जनी सर्व चीची. मी आत्ताच सांगितलं की विषय हा शब्द इथं आलेला असल्या कारणाने मला थोडंसं या स्वभाव ग्रंथामध्ये थोडंसं जावं वाटलं. आणि या विषयांपासून आम्हाला थोडं अलिप्त राहायचंय. विषय आमच्या मनात नाही आले पाहिजे. विषय म्हटला की दोन गोष्टी येतात, एक विचार आणि दुसरा विकार. मग आम्हाला कशाच्या माध्यमातून जायचं? आम्हाला विचारांच्या माध्यमातून जायचंय. मग कोणते विचार आहे? हे मनाचे श्लोक, हे समर्थांनी लिहिलेले. बस नतमस्तक व्हायचं, समर्थांच्या चरणी नतमस्तक व्हायचं, प्रभू रामरायाच्या चरणी नतमस्तक व्हायचं. बस ईश्वरा तू आहेस, तू माझ्या पाठीशी आहे म्हणून तर मी आहे ना. सद्गुरु कृपेने जेवढं सुचलं तेवढं मी आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला. जय जय रघुवीर समर्थ, जय पूर्णवाद.